Hello guys, welcome to my channel Ravindra Chaugule vlogging तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलो भटकंती करायला सुंदर असा एक किल्ला पाहण्यासाठी. पण हा जो किल्ला आहे तो मला असं वाटतं की बऱ्याच जणांचा अपरिचित असा किल्ला आहे. मागील माझ्या व्हिडिओप्रमाणे दौलत मंगळ घ्या किंवा मल्हारगड घ्या किंवा इंदूर किल्ला घ्या, बऱ्याच अपरिचित किल्ल्यावर मी प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केला. आजसुद्धा आपण भुलेश्वर रांगेतील सुंदर असा पुरंदर पुरंदर तालुक्यातील सुंदर ढवळगड किल्ला आणि ढवळगड किल्ला पाहण्यासाठी आपण इथून निघालो आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे पाहत असाल, आपल्याला दिसतो ढवळगड किल्ला. तो ढवळगड गड किल्ला सर करून आपण ढवळगड किल्ल्याची माहिती तुमच्यापर्यंत मी आणण्याचा प्रयत्न करणार आहे. शंभर टक्के हा तुम्हाला व्हिडिओ आवडणार आहे आणि शेवटपर्यंत बघा. पुण्यापासून साधारण पन्नास किलोमीटर अंतरावर ढवळगड किल्ला आहे. ढवळगडाला जाण्यासाठी पुणे, सासवड, वनपुरी, सिंगापूर, पारगाव चौफुला व वाघापूर व आंबळे असा रस्ता आहे. सासवडपासून साधारण अठरा ते वीस किलोमीटर अंतरावर ढवळगड किल्ला आपल्याला पाहायला मिळतो. ढवळगडावरती जाण्यासाठी आपण उरुळी कांचनमधून सुद्धा येता येऊ शकतो. कारण आपण पोहोचलो आहे ढवळगडाच्या पायथ्याशी. जस्ट आता गाडी पार्क केली आणि इथून आपण सर करणार आहोत ढवळगड किल्ला. माझ्या पाठीमागे पाहत असाल की आपण ढवळगडाच्या एकदम पायथ्याशी आलो आहे आणि इथून थोडीशी चरबट वाट आहे आणि त्यानंतर थोडेसे पायऱ्या पण आहेत. आत्ता नव्यानेच या पायऱ्या निर्माण झाल्या आहेत, निर्माण केल्या आहेत. मला असं वाटतं अजून थोडीशी सुविधा या ठिकाणी व्हायला पाहिजे. पण चला पाहूयात आपण ढवळगड कशा प्रकारे आहेत आणि तिथलं स्ट्रक्चर काय आहे तुम्हाला मी दाखवण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार आहोत. चला मग. गडावरती जाण्याअगोदर आपल्याला पाहायला मिळतो हा चुन्याचा घाणा. त्या काळामध्ये गडाची डागडुजी करण्यासाठी, बुरुज बांधण्यासाठी जो वापरण्यात येणारा चुना या ठिकाणी तयार करण्यात येत असे. ढवळगड किल्ला चढण्यासाठी असं फार काय अवघड नाही, एकदमच थोडासा खरबडीत रस्ता आहे आणि त्यानंतर आपल्याला लागतात चढण्यासाठी पायऱ्या. तर तुम्ही पाहू शकता की ढवळगडाच्या आपण एकदम पायऱ्यांपर्यंत पोहोचलो आहे आणि इथून सर करणार आहोत आपण ढवळगड किल्ला. निसर्गाच्या वातावरणामध्ये फिरण्यामध्ये जो जी मजा आहे ना ती काही वेगळीच आहे. आणि खास करून किल्ल्यांचं जे वैभव किंवा किल्ल्यांचं जे सौंदर्यपणा पाहण्यासाठी आहे ना, मी म्हणेल तुम्ही वर्षभरामध्ये कधीही फिरू शकता, पण खास करून पावसाळ्याच्या या दिवसामध्ये हिरवळीमध्ये फिरल्यानंतर तुमचा जो आनंद आहे ना तो न सांगण्यासारखा असतो. त्यामुळे मला असं वाटतं की या निसर्गाच्या वातावरणामध्ये किल्ले फिरण्यासाठी खरंच सुंदर हा मौसम असतो आणि ह्या मौसममध्ये फिरायला गेले खरंच आनंदच वेगळा आहे. अजून आपल्या पायऱ्या चढायचे आणि ढवळगड किल्ला पाहायचा आहे. चल, आणि पायऱ्या चढून गेल्यानंतर आपल्या डाव्या साईडलाच एक मारुतीची सुंदर अशी पुरातन काळातली मूर्ती दिसते.
काही पायऱ्या चढल्यानंतर आपल्याला एक छोटंसं मारुतीचं मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. काही वर्षांपूर्वी या ठिकाणी फक्त आपल्याला उघड्यावरती दोन्ही साईडला असलेला हा पाषाणरूपी मारुती पाहायला मिळत असे. नक्कीच आपल्या मनामध्ये प्रश्न येतो की मारुती असा कसा, पण हेच वेगळं गमक आपण पाहून आपल्या किल्ल्याच्या सफरीला आपण सुरुवात करतोय.
शेजारीच आपल्याला एक अभयारण्य दिसतं आणि त्या अभयारण्यामध्ये आपल्याला बरेच प्रकारचे हरणं किंवा बऱ्याच प्रकारचे हे प्राणी या ठिकाणी आपल्याला आढळतात. आणि आपण जेव्हा पायऱ्या चढल्यानंतर डाव्या साईडला आपल्याला मारुतीचं छोटंसं मंदिर आपल्याला पाहायला मिळालं. म्हणजे पाठीमागून पुढून पण दोन्ही साईडला मारुतीचं आपल्याला दर्शन होतं. आणि खरंच असं वेगळा वेगळं असं काहीतरी मारुतीचं मला ती मूर्ती पाहायला मिळाली. आणि इथून आपण जाणार आहोत, चढाई करणार आहोत. आणि तुम्ही माझ्यावरती पाहतात की ढवळेश्वर हा छोटेखानी किल्ला आपल्याला पाहा दिसतो इथून. आणि अजून चला पाहतोय आपण कसं दिसतंय. बऱ्याच पायऱ्या चढल्यानंतर आपल्याला सुंदर असं गणपती देवाचं म्हणजे गणपती बाप्पांचं दर्शन होतं. या ठिकाणी आल्यानंतर मला खूप आनंदाची गोष्ट वाटली किंवा आनंद वाटला की बऱ्याच जे गडकिल्ले आहेत जे आपल्या निदर्शनास नाहीत किंवा पडझडीच्या ठिकाणी आपल्याला वास्तव्यास पाहायला मिळतात, पण आज बऱ्यापैकी बऱ्यापैकी चांगलं काम या ठिकाणी ग्रामस्थांनी किंवा महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी दिलेलं आहे असं मला वाटतं. कारण ह्या ठिकाणी पहिले दोन तीन वर्षापूर्वी तर काही पायऱ्या नव्हत्या, काय नव्हतं, दगडी वाटाच असायच्या आणि त्यातून जे प्रवासी असायचे किंवा ग्रामस्थ असायचे यांचं येणं जाणं असायचं. पण मला हा खरंच सुंदर असा उपक्रम वाटला आणि अजून चांगल्या प्रकारे ह्या गडकिल्ल्याकडे अजून थोडंसं लक्ष दिलं आणि थोडीशी डागडुजी केली तर मला असं वाटेल की येणाऱ्या पर्यटकांची नक्कीच संख्या वाढेल आणि त्या संख्येच्या संख्येमधून जे काही पैसे येतील किंवा त्या इन्कममधून आपल्या गड किल्ल्यांची डागडुजी होईल आणि अजून सुंदररित्या लोकांपर्यंत येणाऱ्या पिढीपर्यंत आपण हे किल्ले आपण दाखवू शकतो, असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि चला तर अजून आपण पाहतोय की माझ्या समोरच ढवळगड किल्ल्याची कमान दिसते आणि साईडला जो दिसतोय तुम्हाला आपला एक सुंदर असा महाकाय असा बुरुज.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पांचं दर्शन घेऊन आपण आपल्या किल्ल्याच्या सफरीला आपण सुरुवात केली आणि त्यानंतर आपण पाहतोय सुंदर असा ढवळगड किल्ला. ढवळगड किल्ल्याच्या कमान आणि बुरुज पाहून नक्कीच मनाला आनंद झाला.
पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील डोंगरी किल्ला म्हणजेच ढवळगड किल्ला. हा किल्ला आंबळे गावाजवळ भुलेश्वराच्या डोंगर रांगेवर समुद्रसपाटीपासून आठशे चौसष्ट मीटरवर मीटर अंतरावर वसलेला ढवळगड किल्ला. मराठी साम्राज्यातील रणधुरंधर सरदार खंडेराव दरेकरांमुळे आंबळे या गावाची इतिहासात नोंद आहे आणि गावाच्या पाठीमागे उत्तरेला पाच किलोमीटर अंतरावर असलेला हा ढवळगड किल्ला सुंदर आपल्याला पाहायला मिळतो.
किल्ल्याच्या कमानीमधून पश्चिम दिशेला आपल्याला नव्याने तयार करण्यात आलेली एक नवीन वास्तू दिसते. ती वास्तू म्हणजेच फडफडणाऱ्या झेंड्याखाली मेघडंबरीमध्ये सिंहासनावर विराजमान झालेली छत्रपती संभाजी महाराजांची सुंदर मूर्ती.
साधारण हा किल्ला कोणी बांधला व कधी बांधला ह्याचा जो नामोल्लेख आहे ह्याचा नामोल्लेख आपल्याला कुठे आढळत नाही आणि हा बऱ्यापैकी अपरिचित किल्ला असा आपल्याला आढळतो. कारण बऱ्याच इतिहास पुस्तकांमध्ये ह्याचा एकदम थोडासा संदर्भ आपल्याला आठवतो आणि त्यानंतर आपले ह्या किल्ल्याचे जडणघडण आणि ज्या वास्तुरचनेवरून आपल्याला असं आढळतं की हा जो किल्ला आहे पेशवे काळामध्ये बांधलेला असावा. कारण तुम्ही जे पाहताय बुरुजावर ज्या विटा दिसतात आणि जी रचना आहे बुरुजाची ती बुरुजाची रचना पेशवे काळामध्येच असायची. पाहिलं तर प्रामुख्याने ह्या गडावरती धवळेश्वर म्हणजे महादेवाचं सुंदर असं मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. आपण पाहायला गेलं तर बऱ्याच गड किल्ल्यांवरती महादेवाचं मंदिर आपल्याला पाहायला मिळतं आणि महादेवाच्या मंदिरामध्ये एक सारखीच आपल्याला जी पण ह्या ठिकाणी सुद्धा सुंदर पुरातन काळातील मंदिर हे आपलं साधारण अडीचशे ते तीनशे वर्षापूर्वीचं मंदिर खरंच वाखाणण्याजोगे आणि अजून तागायत हे तग धरून आहेत. तसं ढवळगडावरती फक्त एक बुरुज सोडला तर ह्याच्या पलीकडे आपल्याला काही सुद्धा पाहायला मिळत नाही. आणि तुम्ही समोर पाहता की ह्या ठिकाणी गड किल्ल्यावरती असणाऱ्या सैनिकांना पाणी पिण्यासाठी किंवा तिथे वापरण्यासाठी एक सुंदर असं आपल्याला टाकवं पाहायला मिळतं. टाकवं म्हणजे काय की जेणेकरून त्या काळामध्ये पावसाचं पाणी साठल्यानंतर हे पिण्यासाठी किंवा ते वापरण्यासाठी वापरलं जायचं. साधारण पस्तीस ते चाळीस फूट अशी खोल टाकून इथे कमानीपाशी आल्यानंतर आत्ताच्या काळामध्ये ही कमान घडवलेली आहे, नाहीतर कमान सगळी पडलेली होती. फक्त अर्धा भाग कमानीचा आणि एक फक्त बुरुज आपल्याला पाहायला मिळत होता. पण आज बुरुजाच्या पाठीमागे पाहिलं तर एक सुंदर एक खोली पाहायला मिळते. तर ती खोली म्हणजे काय की संरक्षणासाठी जेव्हा या ठिकाणी सैन्य असायचे आणि सैन्यांना पहारे देण्यासाठी किंवा तिथं थांबण्यासाठी या खोल्यांचा किंवा देवडीचा उपयोग केला जात असत.
प्रवेशद्वारातून आपण जेव्हा आतमध्ये येतो तेव्हा समोरच महादेवाच्या मंदिरासमोर आपल्याला छोटंसं पाण्याचं टाकवं पाहायला मिळतं आणि त्याचबरोबर आपल्याला पाहायला मिळतो हा छोटा नंदी. गडावरती सर्वात मोठी वास्तू म्हणजेच धवळेश्वर म्हणजेच महादेवाचे भव्य काय असे मंदिर.
गडाच्या चहूबाजूने तटबंदी होती, परंतु काळाच्या ओघामध्ये नैसर्गिक आपत्तीमध्ये ढासळलेले दिसते.
शिवशंभो नमः शिवाय.
मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला नंदी महाराजांचं दर्शन होतं. नंदी महाराजांचं दर्शन घेतल्यानंतर आपल्याला समोर दिसतात शिवलिंगाकार पिंड स्वरूपात असणारे ढवळेश्वर. ढवळगडाचा सर्वात पहिला उल्लेख इतिहास अभ्यासक कृष्णाजी पुरंदरे यांच्या किल्ले पुरंदर या पुस्तकांमध्ये आलेला आहे. पुस्तकात भुलेश्वर डोंगर रांगेचे वर्णन करताना मल्हारगड, भुलेश्वर उर्फ दौलतमंगळ व ढवळ ढवळगड या किल्ल्यांचा उल्लेख आहे आणि हे तिन्ही किल्ले पुरंदराच्या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळतात.
ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय. शंभो.
मंदिराच्या पाठीमागील बाजूस आपल्याला सुंदर असे तुळशी वृंदावन पाहायला मिळते आणि तुळशी वृंदावनाच्या बाजूलाच आपल्याला एक छोटंसं महादेवाचं मंदिर पाहायला मिळतं. ढवळगडाचा कालखंड कोणता असेल ह्याबद्दल निश्चितपणे सांगता येत नाही, पण मिळालेल्या पुराव्यांच्या आधारे हा किल्ला शिवकालीन असावा. याचे मुख्य कारण म्हणजे सभासद बखरीमध्ये ढोला गड नावाच्या किल्ल्याचा उल्लेख आहे. हा ढोलागड म्हणजेच ढवळगड किल्ल्याचा अपभ्रंश असू शकतो, परंतु किल्ल्यावर कोणतीही शिवकालीन बांधकाम दिसत नाही. काळाच्या ओघामध्ये ते पडले असावे. ढवळगड शेजारी असलेला मल्हारगड या दोन्ही किल्ल्यांमध्ये त्यांच्या बांधकामामध्ये खूप साम्य पाहायला मिळते. ढवळगडाचा बुरुज व मल्हारगडाचा बुरुज यांच्यामध्ये सुद्धा बरेच साम्य आहे. त्यामुळे हा किल्ला उत्तर पेशवाईमध्ये बांधला असण्याची शक्यता जास्त आहे.
शिवछत्रपतींचा छावा म्हणजेच छत्रपती संभाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा.
या ठिकाणी आल्यानंतर मला सुंदर अशी एक जो देखावा मिळाला पाहायला किंवा ती मूर्ती पाहायला मिळाली छत्रपती संभाजी महाराजांची. मेघडंबरीमध्ये खूप सुंदर अशा सिंहासनावर बसलेले छत्रपती संभाजी महाराज यांचं असं देखणं रूप पाहिल्यानंतर या ठिकाणी जी उत्सुकता होती अजून त्या ठिकाणी वाढलेली आहे. मित्रांनो, हा तुम्हाला ढवळगड किल्ला कसा वाटला मला कमेंटमध्ये जरूर सांगा. हा ढवळगड किल्ला तुम्हाला नक्कीच आवडला असेल, कारण का महाराष्ट्रातील बऱ्याच किल्ल्याप्रमाणे हा सुद्धा किल्ला आहे हे आपल्या निदर्शनास आले आहे. आणि सर्वांना अपरिचित असलेला हा किल्ला म्हणजे ढवळगड किल्ला तुम्हाला नक्कीच आवडला असेल. हा जर व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशी छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत आधी येतील. चला तर आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओला पुढच्या किल्ल्यावरती. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.